राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याच्या केलेल्या वक्तव्यावरून वंचित आघाडी आक्रमक.
वंचित बहुजन आघाडीचा. बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. कांग्रेस हमसे डरती है, अरे कांग्रेस हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. कांग्रेस हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. कांग्रेस हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. वंचित बहुजन आघाडीचा.
काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्या घरावर धडकणाऱ्या वंचितच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी केले स्थानबद्ध.
कांग्रेस हमसे डरती है. सातत्यानं फुले शाहू आंबेडकरच्या नावाने मतं मागणारे काँग्रेस.
तुम्ही पाच लोक घेऊन जा ना, पाच
लोक.
वंचितचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या नेतृत्वात वंचित आंदोलन केले व राहुल गांधींच्या वक्तव्याचा वंचितने निषेध नोंदविला. यशोमती ठाकूर व काँग्रेसवर निलेश विश्वकर्मा यांनी जोरदार हल्लाबोल केला.
150 काँग्रेसचे लोक गेले होते, त्यांच्यावर कारवाई नाही. आणि आज आम्ही फक्त याला त्यासाठी चाललो आहे. राहुल गांधीची जी भूमिका आहे ती सातत्यानं हेतुपुरस्पर हे वक्तव्य केलं गेलेलं आहे आणि याचाच निषेध म्हणून आज आमचा हा एल्गार मोर्चा खासदाराच्या घरावर, आमदार यशोमती ठाकूरच्या घरावर होता आणि आता याच्या स्वरूपात याच्यात उग्र स्वरूप उद्या येणार आहेत. त्याच्या पुढच्या काळात आम्ही काँग्रेस कार्यालयावर हा मोठा मोर्चा करू. म्हणजे यांना मतं घेताना फार गोड वाटतात आणि जर लोकांच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असेल त्यावेळेची भूमिका चुकते आहे. म्हणून आमची भूमिका वंचित बहुजन आघाडीची पुढची तटस्थ त्या पोलिसांनी पाहायला पाहिजे.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
मागणाऱ्या काँग्रेस.